आता बातमी येते दिल्लीवरून. पूजा खेडकर प्रकरणानंतर आता UPSC कडे एकूण तीस अधिकाऱ्यांच्या तक्रारी आल्यात. तीस वेगवेगळ्या अधिकाऱ्यांवर आरोप करणाऱ्या जवळपास तीस तक्रारी या UPSC कडे आल्या असून UPSC हे प्रकरण आता कार्मिक विभागाकडे वर्ग केलंय. तर देशभरातील विविध ठिकाणांहून तीस तक्रारी आल्याची माहिती आहे. केंद्र सरकारच्या प्रशिक्षण आणि कार्मिक विभागाकडे या तक्रारी UPSC पाठवल्या. आता बातमी येते दिल्लीवरून. पूजा खेडकर प्रकरणानंतर आता UPSC कडे एकूण तीस अधिकाऱ्यांच्या तक्रारी आल्यात. तीस वेगवेगळ्या अधिकाऱ्यांवर आरोप करणाऱ्या जवळपास तीस तक्रारी या UPSC कडे आल्या असून UPSC हे प्रकरण आता कार्मिक विभागाकडे वर्ग केलंय. तर देशभरातील विविध ठिकाणांहून तीस तक्रारी आल्याची माहिती आहे. केंद्र सरकारच्या प्रशिक्षण आणि कार्मिक विभागाकडे या तक्रारी UPSC पाठवल्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.